फक्त पद्मशाली समाजाचे जेवढे लोक असतात ते येत असतील ना, सगळेच येतात?
सगळंच येते.
नाही, हा तो जो रोड आहे ना, तो कॉमन रोड आहे.
कॉमन आहे, कॉमन आणि आपल्या मालकीचा आहे तो.
तो रोड आहे ना बाहेरचा, तो पण आपण वहिवाटी सोडलेला मॅडम, तो जो रोड आहे ना, कॉमन रोड आहे,
नाही, मॅडमला काय वाटतं, तिथं रस्ता समाज म्हणजे कॉमन रोड आहे सगळा. तर फक्त नाही नाही, तिथून तिथपर्यंत रोड
सगळा नाही, सगळा नाही. नाही नाही, इथून या कमानापर्यंत आपल्या मालकीचा आहे.
मालकीचाच आहे, पण आपण सोडलेला आहे.
नाही, नाही, आतला नाही म्हणतोय आपण, सोडलेला इतका रस्ता आहे. जो मेन गेट पासून जो रस्ता आहे तो कॉमन आहे.
हा, तो कॉमन आहे, कॉमन, तो सोलापूर महापालिकेचा.
सोलापूर महापालिकेचा.
नाही म्हणजे
एक मिनिट. नाही, काय झालं, काय झालं?
अक्कलकोट स्मशानभूमी सर्व जाती धर्माचे या ठिकाणी स्मशानभूमी आहेत. या ठिकाणी अनेक अडचणी आहेत. आज आम्ही या ठिकाणी आपले सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त वीणा पवार मॅडम यांना या ठिकाणी बोलून सर्व काही दाखवलेत. त्या ठिकाणी उपस्थित असलेले पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे साहेब, सर्व पदाधिकारी, आमचे पद्मशाली समाजाचे अध्यक्ष फलमारी काका, तसेच सर्व समाजातील या ठिकाणी लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी कुठल्याही एका समाजाची स्मशानभूमी नाही आहे, तर या ठिकाणी सर्व समाजाची स्मशानभूमी या ठिकाणी आहे. तर ती कॉमन स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी अतिशय दुरवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी झाडं बाहेरचे लोक आजोर आणून या ठिकाणी टाकलेले आहेत आणि महानगरपालिकेचं एक या ठिकाणी कुटुंब असायला पाहिजे किंवा कर्मचाऱ्याचे या ठिकाणी एक वास्तव्य असायला पाहिजे, त्या ठिकाणी ते देखील या ठिकाणी नाही. त्यामुळं बाहेरचे लोक आजोरा कधी येऊन टाकतात हे आम्हाला समजत नाही आणि या ठिकाणी घाण वगैरे सगळं घाणीचं साम्राज्य पसरत जातं. तर निश्चित येणाऱ्या budget मध्ये किंवा येणाऱ्या आमचं जेव्हा आम्ही budget करतो, या भागातील सर्व समाजाचे जे काही आता आम्ही प्रश्न आहेत ते आम्ही या ठिकाणी बघितले, ऐकून घेतलेलं आहे. तर त्या ठिकाणी काय जास्तीत जास्त आम्हाला करता येईल, हे त्या ठिकाणी हे सर्व समाजातील वॉल कंपाऊंडची गरज आहे असं त्यांनी त्या ठिकाणी स्मशानभूमीचं वॉल कंपाऊंडची गरज आहे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. तसेच झाडं लावायचं आहे, कोण काय कंपनी जर झाडं लावण्यासाठी जर घेत असेल, त्याचं पालनपोषण जर करत असेल तर या ठिकाणी निश्चित आम्ही झाडं लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळामध्ये अजून जास्तीत जास्त स्वच्छता कसं राखता येईल आम्ही या ठिकाणी प्रयत्न करून या ठिकाणी काम करू.
सोलापूरचे सर्वात मोठे इलेक्ट्रॉनिक प्रदर्शन इलेक्ट्रो 2026. 300पेक्षा जास्त स्टॉल्स आणि भरघोस डिस्काउंट्स. इलेक्ट्रॉनिक वस्तू, घरगुती उपकरणे, टेलिकम्युनिकेशन, संगणक व लॅपटॉप, सोलार वस्तू, व्यायामाची साधने, 100% ओरिजिनल प्रोडक्ट्स, कंपनी वॉरंटीसहित आणि योग्य दराची हमी. प्रदर्शन 12 ते 18 फेब्रुवारी 2026 रोजी.
वेळ दुपारी 4 ते रात्री 9:30 पर्यंत. रविवारी सकाळी 11 पासून सुरू. स्थळ होम मैदान, सोलापूर.